जवळ जा बोल दादा.
बाबा फूक मारेगा भी जहर है बोलता है ना.
फूक मारताय, फूक मारताय हो क्या मालूम नहीं.
वो त्याचा वो आवाज निकालता है वैसा.
हाँ.
कोई पास में आएगा तो जोर से आवाज निकालता.
हम्म.
म्हणजे घाबरवण्यासाठी.
घाबरवण्यासाठी.
तो बाईट फोर्स करत नाही.
जा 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 फील्डिंग में जा.
काय चावतो.
हो.
हो बस.
हम्म.
मी आया तो आया तो
तू कर आणि तू फिल्डिंग कर, भोजला येऊन त्याचा तोच व्हिडिओ काढते त्याची.
पंचनामा माझी सही लागेल ना.
हम्म.
<laughs> त्याला लागलंय.
नाही लागला नाही, त्याची आहे ना ही स्किन थोडी फोल्ड झाली आहे तिकडे.
हा हा.
तो दात बघ कसा कापतोय.
त्याचं तोंड पकडल्याशिवाय काम नाही करता येणार ना असं.
हा, बिनविषारी असलं की एक दोनदा चावलं तरी काही फरक पडत नाही.
हा हा.
याने चावलं की फरक नाही, बरेच काही पडेल.
स्किन सांभाळा त्याची.
हम्म. फिरतोय बघा.
तो विष नाही फेकत काय?
विष नाही पण याचे दात एवढे मोठे आहेत ना, विषदंत.
हा. कापून
हे बघा.
एकच आहे काय?
दोन आहे,
एकदा कॅरलाय त्याने, एकदा दुखत होता, कॅरलाय.
हा?
डॉक्टरकडे जाऊन काढून टाकलंय त्यांनी.
जाल डेंजर आहे बघा.
हम्म, जाल मस्त आहे आपलं.
डेंजर आहे बाकी पण. कधी झालं बा त्याला सांगा.
चार चार.
नाही या जालाला तीन.
याला तीन भेटले.
गेल्या वर्षी दोन, या वर्षी एक भेटला ना.
नाही, त्या तिथं भेटला नाही एक.
दोन भेटले इथे.
हा,
दोन.
जाळ्यातच दोन भेटले.
दोन्ही धामणी होत्या ना?
हा.
ते पण विचार असतात का?
नाही नाही, ते विषारी नाही,
नाही, धामणी नाही विचार. चावली त्या दिवशी त्याची.
हा का?
शेपटीचा आवाज करता तो नाही का?
त्याच जातीच आहे, जाती सेम आहे.
हा.
तो वायपर आहे आणि हा घोणस आहे.
शेपटीचा आवाज करते तो.
अरे तो रसा रॅटल स्नेक आहे आणि हा Russell viper.
हा Russell Viper. हा एक बरा तो बोलवलेला की
येतो लगेच.
ते कौशन ना कावलं पण आता अं, तो होता ना, तर दिसतं येत होतं कावलं.
थोडं पाठी हात चालला. आपले दात आहे ना, पाटणं पण काढतो.
हात पण आवाज. भोजराजे, आप पकडो.
नाही रे बाबा.
गेलं.
दादा जा, दादा को.
जाल फाटलं तरी चालेल हा, आमचं टेन्शन नका घेऊ.
कोण आलं निवडून?
तो मिन्नात नाही घाबरत ना, मिन्नात तर सांगायचं ना जाल पकड.
हे काय मुंगूस?
कुठे आहे मुंगूस?
तो का अभी अभी चिल्ला रहा था ना,
मुंगूसाला घाबरून आला असेल ते.
मुंगूस याला मारायला घाबरतोय.
नाही, मुंगूसाला घाबरून आला असेल तो.
घोणस आला ना, घोणस.
तो तोच प्रयत्नामध्ये.
त्याच्या जबड्याला पहिला डायरेक्ट टेप नाही लावता येणार,
नाही नाही, टेप लावलं की मरून जाईल.
भरून जाईल.
दम गुदमरे घ्यायचे. आणि आपल्याला काही याला वाचवायचं.
आगे शिवाला गे जा, शिवाय पकड
ये ये आजचं काम होईल, दुपारचं काम फिट होईल.
बोट्या, वावीच्या बोट्या
निघेल.
आणि निघला.
हा बस सोपू एवढा आहे बघ.
सोडू का इथे?
हम्म
नाही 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 नाही.
इथे नका सोडू.
बरं तेल नाही तो.
नाही नाही, इथे नाही येणार. एक हातात अडकला ना परत नाही येत.
हा
नाही नाही नाही, नको नको, इकडे नको.
नाही, इथे नका सोडू.
याला झाल्या जरा वरती करा ना.
ए, जा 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 झालीवरती का जा बच.
हा ते देतोय देतोय कैसे देतो.
त्यांची कैची पण उचल, बॅग पण उचल, बॅग पण वरती आणि त्यांची मच्छा पहिले त्यांना वरती येऊ दे.
ते बॉल पण काढतो. कैची त्याच्या मागे बस इथे बाजूला.
ती बघ कैची ते मच्छा तयच आहे बघ.
कुठला घोणाच आहे का?
माग माग
अरे बापरे, विषारी आहे.
त्यातनं माझी ही मोठी बरणी, सर्वात मोठी बरणी ते आणा.
ए बरण्यान बरण्यान. ए मिन बॅग उचल इकडे, बॅग उचल.
हा बॅग बॅग आहे.
बॅग नव्हती, पिशवी आण. पिशवी पण आण.
त्या बॅगेत ना बरणी, मोठी बरणी,
हे काय चालू आहे ना रे रेस्क्यू?
हम्म.
त्याचा जोडीदार आहो मी.
त्यांना बॅग बॅग बाहेर घेतली आहे बघ.
ती बरणी बरणी काढ.
बरणी काढ, बरणी काढ, बरणी बरणी.
दादा नाव काय तुमचं?
अमरजीत गुरुंग.
अमरजीत.
मग जरा माहिती सांगा याच्यात म्हणजे.
हा गोनस जातीचा साप आहे, विषारी आहे. याला रसल वायपर बोलतात.
जवळपास चार फूट आहे.
आहे.
आई
मुवमेंट कमी आहे.
तो आता वाजायला लागला बघ.
हा
आवाज करायला लागला.
आलं डेअरिंग. कैची ठेव, झाकण लावलं जा माझी तू बघा प्लॅस्टिक मधून तो ठेवू.
सगळ्यांना विषारी आहे, सगळ्यांना विषारी आहे.
आईला तर नाही तू त्याच बघ फक्त बोट्या खावाचा.
आता तू तुम्ही याला कुठे नेऊन सोडणार?
बाबा
याला गवली देवला, विषारी साप आहे ना.
गवळी देवला, घनसोलीला. विषय रे. ओके.
अशी गवळी देवला किती सोडले तुम्ही?
झाले आता चार पाच हजार झाले असतील.
चार पाच हजार. अरे बापरे, ग्रेट ग्रेट
तिकडे जायला नको.
आणि धन्यवाद, तुम्ही
ग्रेट, एकदम ग्रेट.
गवळी देवला दादा, गवळी देवला जायला नाही.
दरवेळी येता त्याच्याबद्दल.
भाई, मला व्हिडिओ पाठवा.
हा हा धन्यवाद हा, धन्यवाद, तुम्ही आलात एका कॉलवर लगेच.
हा हा, आवर्जून.
नेपाल के है क्या आप?
धन्यवाद.
नेपाल के?
अरे ये ये बहुत जा उसके साथ में. किधर किधर छोड़ता है, तू भी सीख ले थोड़ा सा.
बॉल घेतला त्यांच्या दादा.
गेला बॉल.
हा बॉल फेकला.
कोण आहे तो पण नेपाळचा आहे.
आप पूरा तीनों.
तो दोस्तों अभी जो हमने गोनस रसल वाइपर को रेस्क्यू किया है उसको हम जंगल में छोड़ने के लिए आए। ये इनका मीटिंग पीरियड है, तो ये बहुत मिलते रहेंगे। आपको अगर मेरा वीडियो अच्छा लगे तो मेरे चैनल को लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद.